Five, four, three, two, one.
कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी डॉक्टर प्रतापराव दिघावकर व शिरीष जाधव यांचा सन्मान. जागतिक मानव अधिकार सुरक्षा फेडरेशन यांच्या वतीने दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मानव अधिकार दिवस त्र्यंबक रोड, खंबाळा येथे साजरा करण्यात आला. या दिनानिमित्ताने कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी डॉक्टर प्रतापराव दिघावकर, माजी I G, M P S C आयोग सदस्य, भाजपाचे नमो चषक महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष व शिरीष जाधव डी वाय एस पी व नाशिक तक्रार प्राधिकरण नाशिक या ठिकाणी कार्यरत आहेत. तरी पोलीस डिपार्टमेंटमध्ये यांनी अनेक ठिकाणी गुन्हेगाराच्या मुसक्या आवळण्याचे काम केलेले असून अशा महान पोलीस अधिकाऱ्यांचा जागतिक मानव अधिकार सुरक्षा फेडरेशनच्या वतीने दहा डिसेंबर मानवाधिकार दिवसानिमित्ताने त्यांच्या ऑफिस येथे जाऊन त्यांना जागतिक मानव अधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर व जागतिक न्यूज नेटवर्कचे उत्तर महाराष्ट्र प्रतिनिधी पंकज जैन यांच्या वतीने सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. असे कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी यांनी आपल्या महाराष्ट्रात अनेक ठिकाणी महत्त्वाचे कार्य केले म्हणून त्यांना गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. क्राईम डायरी न्यूजसाठी प्रतिनिधी पंकज जैन, नाशिक।
मानव का हो मानव से भाईचारा, यही पैगाम हमारा, यही पैगाम हमारा।
भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 जय.
हात वर करून भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. छत्रपती शिवाजी महाराज की. दोन्ही हात वर.